नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता दुसरी, विषय गणित, घटक एक संख्याज्ञान, उपघटक एक दोन अंकी पर्यंतच्या संख्या अक्षरात व अंकात व्यक्त करणे. व्यवसाय एक, प्रश्न पहिला, सदुसष्ट ही संख्या अंकात कशी लिहाल? विद्यार्थी मित्रांनो सदुसष्ट, आता पर्याय क्रमांक एक आहे मित्रांनो पाच आणि सात म्हणजे सत्तावन्न, पर्याय क्रमांक दोन अडुसष्ट, पर्याय क्रमांक तीन आहे सदुसष्ट, पर्याय क्रमांक चार आहे शहात्तर. मित्रांनो सदुसष्ट ही संख्या अंकात पर्याय क्रमांक तीन मध्ये बरोबर लिहिलेली आहे, म्हणून पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न दुसरा, पंच्याण्णव या संख्येचे वाचन कसे करतात? विद्यार्थी मित्रांनो पंच्याण्णव या संख्येचं वाचन आपल्याला विचारले, पर्याय क्रमांक एक आहे पंचाण्णव. मित्रांनो हे वाचन चुकीचं आहे. पर्याय क्रमांक दोन पंच्याण्णव, मित्रांनो हे वाचन बरोबर आहे. आता पर्याय क्रमांक तीन एकोणसाठ हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक चार आहे पंचेचाळीस, हे वाचन सुद्धा चुकीचं आहे. योग्य वाचन आहे पर्याय क्रमांक दोन पंच्याण्णव. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर तीन, एकोणतीस ही संख्या अंकात एकोणतीस अशी लिहितात. विद्यार्थी मित्रांनो दोन आणि नऊ म्हणजे एकोणतीस अशी लिहितात, तर सदतीस ही संख्या अंकात कशी लिहाल? विद्यार्थी मित्रांनो सदतीस हे आपल्याला प्रश्नामध्ये अक्षरात दिलेले आहे आणि ही संख्या अंकात कशी लिहिली जाईल? तर विद्यार्थी मित्रांनो आता तिसऱ्या प्रश्नामध्ये एकूण चार पर्यायांमध्ये जर आपण विचार केला तर सदतीस हा पर्याय आहे पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन मध्ये सदतीस ही संख्या अंकात दिलेली आहे, म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर चार, त्र्याहत्तर ही संख्या कोणत्या पर्यायात योग्य पद्धतीने लिहिली आहे? विद्यार्थी मित्रांनो त्र्याहत्तर म्हणजे सत्तर आणि तीन त्र्याहत्तर. आता पर्याय क्रमांक एक आहे तीन दशक आणि सात एकक. मित्रांनो तीन दशक म्हणजे तीस आणि सात एकक म्हणजे सात, म्हणजे हे झाले सदोतीस. मित्रांनो हा पर्याय चुकीचा आहे. आपल्याला त्र्याहत्तर ही संख्या विचारली. पर्याय क्रमांक दोन आहे सात दशक. मित्रांनो सात दशक म्हणजे सत्तर आणि तीन एकक म्हणजे तीन, म्हणजे सत्तर आणि तीन झाले त्र्याहत्तर. म्हणजे चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन.
प्रश्न नंबर पाच, आठ द शून्य ए ही संख्या टिंबटिंब अशी लिहितात. विद्यार्थी मित्रांनो, आठ द म्हणजे आठ दशक, आठ दशक ऐंशी आणि शून्य ए म्हणजे शून्य एकक, शून्य एकक म्हणजे शून्य, म्हणजे मित्रांनो हे झाले ऐंशी. ही संख्या ऐंशी अशी लिहितात, म्हणून पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन ऐंशी. प्रश्न नंबर सहा, खालील पर्यायातून चुकीच्या जोडीचा पर्याय शोधा. विद्यार्थी मित्रांनो, चुकीची जोडी, आता पर्याय क्रमांक एक आहे एकवीस आणि पुढे एकवीसच दिलेले आहे. पर्याय क्रमांक एक आहे बरोबर. पर्याय क्रमांक दोन नव्वद आणि मित्रांनो पुढे शून्य आणि नऊ म्हणजे हे झाले नऊ, म्हणजे आपल्याला अक्षरात नव्वद दिले आणि अंकात नऊ दिले, म्हणजे हा चुकीचा पर्याय आहे. आणि मित्रांनो आपल्याला चुकीच्या जोडीचा पर्याय ओळखायचा आहे, हा आहे चुकीचा पर्याय, म्हणून सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न नंबर सात, एक्क्याऐंशी ही संख्या अक्षरात कशी लिहाल? विद्यार्थी मित्रांनो एक्क्याऐंशी पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. मग आता सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक मध्ये जर बरोबर दिलेलं असेल तर बाकीचे पर्याय बघण्याची आवश्यकता नाहीये. मित्रांनो बाकीचे पर्याय जर बघितले आपण तर या ठिकाणी हे सगळे पर्याय चुकीचे लिहिलेले आहेत. योग्य पद्धतीनं अक्षरात लिहिलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक एक, म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर आठ, खालील पर्यायातून योग्य जोडी ओळखा. मित्रांनो योग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे. पर्याय क्रमांक एक, एक दशक आणि पुढे आठ आहे आणि मित्रांनो पुढे म्हटलंय बरोबर एक्क्याऐंशी. आता एक दशक झाले दहा आणि पुढे आठ म्हणजे आठ एकक, म्हणजे मित्रांनो हे झाले अठरा. हा पर्याय चुकीचा. पर्याय क्रमांक दोन, सात दशक. मित्रांनो सात दशक म्हणजे सत्तर आणि पाच म्हणजे थोडक्यात पाच एकक आहे, म्हणजे सत्तर आणि पाच झाले पंच्याहत्तर. आपल्याला पर्यायामध्ये सत्तावन्न दिलंय म्हणून हा पर्याय सुद्धा चुकीचा. पर्याय क्रमांक तीन आहे चार दशक, चार दशक चाळीस आणि पुढे आहे सहा एकक म्हणजे झाले चाळीस आणि सहा सेहेचाळीस. मित्रांनो योग्य पर्याय पर्याय क्रमांक तीन आहे, म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर नऊ, सहा दशक बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो सहा दशक साठ, म्हणून नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार साठ. प्रश्न नंबर दहा, खालील पर्यायातून योग्य जोडीचा पर्याय शोधा. विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक एक शहाऐंशी आणि मित्रांनो पुढे शहाऐंशी दिलेलं आहे. शहाऐंशी अगोदर अंकात आहे नंतर अक्षरात आहे. दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. मित्रांनो ही जोडी बरोबर आहे. आता पुढची जोडी बघितली आपण तर पर्याय क्रमांक दोन मध्ये अंकात ब्याऐंशी दिले आणि अक्षरात चौऱ्याऐंशी, म्हणजे हा पर्याय चुकीचा. पर्याय क्रमांक तीन अंकात दिलेत सत्तावन्न, अक्षरात आहे पंच्याहत्तर, म्हणजे पर्याय क्रमांक तीन सुद्धा चुकीचा आहे. पर्याय क्रमांक चार नव्याण्णव. विद्यार्थी मित्रांनो नव्याण्णव अंकात बरोबर दिलेत पण अक्षरात चुकीचे लिहिलेले आहेत, म्हणून दहाव्या प्रश्नामध्ये योग्य जोडीचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक. प्रश्न नंबर अकरा, चौकट दशक सहा बरोबर छत्तीस, तर रिकाम्या चौकटीत योग्य संख्या पर्यायातून शोधा. विद्यार्थी मित्रांनो आपल्याला संख्या दिलेली आहे छत्तीस. आता छत्तीस कसे येणार, तर किती दशक? विद्यार्थी मित्रांनो तीन दशक म्हणजे तीस आणि सहा एकक म्हणजे सहा, म्हणजे तीस आणि सहा झाले छत्तीस. म्हणजे अकराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन तीन. विद्यार्थी मित्रांनो तीन दशक म्हणजे तीस आणि पुढे सहा एकक म्हणजे तीस आणि सहा झाले छत्तीस. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर बारा, दशकस्थानी नऊ हा अंक असणारी संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो उजवीकडून पहिला अंक जो असतो तो असतो एकक स्थान आणि दुसरा अंक असतो दशक स्थान. आपल्याला प्रश्न विचारलाय दशकस्थानी नऊ. आता मित्रांनो आपण जर या ठिकाणी बघितलं तर दशकस्थानी नऊ आहे पर्याय क्रमांक चार मध्ये. बघा उजवीकडून पहिला अंक म्हणजे एकक स्थान, उजवीकडून दुसरा अंक म्हणजे दशक स्थान, म्हणून बाराव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार ब्याण्णव. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी हा व्यवसाय संपलेला आहे. या पद्धतीनं आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरं व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.